नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज 9 जुलै 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 15 प्रश्न पाहणार आहोत आणि त्या प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. आणि मित्रांनो, या व्हिडिओची तुम्हाला PDF हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF फ्रीमध्ये मिळून जातील. ठीक आहे मित्रांनो, चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला आहे, जुलै 2024 मध्ये फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एलिसा डी अंदा मद्राजो. लक्षात ठेवा, ऑप्शन बी एलिसा डी अंदा मद्राजो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. मेक्सिकोच्या एलिसा डी अंदा मद्राजो यांची FATFचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, पुढील पॉईंट आहे, या टी राजा कुमार यांची जागा घेतील. पुढील पॉईंट आहे, एलिसा डी अंदा मद्राजो यांनी FATFचे उपाध्यक्ष म्हणूनही काम केले आहे. पुढील पॉईंट आहे, सध्या ती मेक्सिकोच्या वित्त आणि सार्वजनिक पत मंत्रालयात महासंचालक म्हणून कार्यरत होती. यानंतर मित्रांनो, आपण FATF म्हणजे काय आणि याचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात. तर FATF म्हणजे वित्तीय कार्यवाही कार्य बल. ठीक आहे, लक्षात राहील ना मित्रांनो, वित्तीय कार्यवाही कार्य बल. तर यातील पॉईंट्स पाहून घेऊयात. 7 गटांचा समूह G7 देशांनी 1989 मध्ये पॅरिस शिखर परिषदेत FATFची स्थापना केली. कोठे केली? पॅरिस शिखर परिषदेमध्ये. आणि याचे मुख्यालय आहे पॅरिस फ्रान्समध्ये. लक्षात ठेवा, पॅरिस फ्रान्समध्ये याचे मुख्यालय आहे. सध्या 39 देश FATFचे सदस्य आहेत. किती देश आहेत? 39 देश. तथापि रशियाने 2023 पासून निलंबित केले आहे. तर 2010 मध्ये भारत FATF मध्ये सामील झाला. तर भारत देश हा 2010 मध्ये FATF मध्ये सामील झाला होता. लक्षात ठेवा मित्रांनो. तर FATFचा लॉंग फॉर्म आहे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स. लक्षात ठेवा, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स. पुढील प्रश्न आहे दुसरा, जुलै 2024 मध्ये कोणता देश North Atlantic Treaty Organization NATO शिखर परिषद आयोजित करेल? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे United States of America, option B आहे जपान, ऑप्शन सी आहे चीन आणि ऑप्शन डी आहे श्रीलंका. तर याचे योग्य उत्तर आहे option A United States of America. लक्षात ठेवा मित्रांनो, अमेरिका हा देश. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. युनायटेड स्टेट्स जुलै 2024 मध्ये वॉशिंग्टन DC येथे 3 दिवसीय नाटो शिखर परिषद आयोजित करेल. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, नाटोचे सरचिटणीस या बैठकांचे अध्यक्षस्थान करतील. पुढील पॉईंट आहे, ही परिषद नाटोच्या स्थापनेच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त देखील साजरी करेल. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, नाटो शिखर परिषद 2024 मध्ये स्वीडनला युतीचा सदस्य म्हणून समाविष्ट करणारी पहिली बैठक असेल. लक्षात ठेवा.
तर यानंतर आपण नाटोविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. नाटो म्हणजे उत्तर अटलांटिक करार संघटना आणि त्याचा लॉंग फॉर्म आहे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. लक्षात ठेवा, नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. तर नाटोची स्थापना झालेली आहे 4 एप्रिल 1949 रोजी. तर मुख्यालय आहे ब्रुसेल्स बेल्जियममध्ये आणि महासचिव आहेत मार्क रुटे. लक्षात ठेवा, मार्क रुटे. पुढील पॉईंट आहे, याचे 32 सदस्य देश आहेत. आणि पुढील पॉईंट आहे मित्रांनो, नवीन सदस्य देश आहे स्वीडन 2024 मध्ये झालेला, फिनलंड 2023 मध्ये झालेला. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, डॉक्टर सी नारायण रेड्डी राष्ट्रीय साहित्य पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे अलोक शुक्ला, ऑप्शन बी आहे पौर्णिमा बर्मन, ऑप्शन सी आहे शिवशंकरी आणि ऑप्शन डी आहे रतन टाटा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शिवशंकरी. लक्षात ठेवा, ऑप्शन सी शिवशंकरी. तर याची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. प्रसिद्ध तामिळ लेखक शिवशंकरी यांची डॉक्टर सी नारायण रेड्डी राष्ट्रीय साहित्य पुरस्कारासाठी निवड झाली आहे. पुढील पॉईंट आहे, शिवशंकरी यांना साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल 5 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि शाल देऊन सन्मानित केले जाईल. पुढील पॉईंट आहे, 29 जुलै रोजी हैदराबाद येथील रवींद्र भारती येथे डॉक्टर सी नारायण रेड्डी यांच्या 93व्या जयंती समारंभात त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, मर्सरने प्रसिद्ध केलेल्या cost of living city ranking 2024 नुसार जगातील सर्वात महागडे शहर कोणते आहे? तर ऑप्शन ए आहे हाँगकाँग शहर, ऑप्शन बी आहे लागोस शहर, ऑप्शन सी आहे सिंगापूर आणि ऑप्शन डी आहे झुरिच शहर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हाँगकाँग शहर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए हाँगकाँग शहर. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर मर्सरच्या cost of living city ranking 2024 यादीमध्ये जगातील गतिशीलतेबद्दल अंतर्दृष्टी देण्यासाठी जगभरातील 226 शहरांचे विश्लेषण केले आहे. पुढील पॉईंट आहे, हाँगकाँगने या यादीत अव्वल स्थान पटकावले आहे. पुढील पॉईंट आहे, मुंबई भारतात सर्वोच्च क्रमांकावर आहे. ठीक आहे, तर मुंबई भारतात सर्वोच्च क्रमांकावर आहे आणि जगामध्ये 136वे स्थान मुंबईचे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि राष्ट्रीय राजधानी दिल्ली हे 165वे जगातील स्थान आहे. ठीक आहे, तर यानंतर आपण पाहूयात टॉप 3 देश. 1 नंबरला आहे हाँगकाँग, 2 नंबरला आहे सिंगापूर आणि 3 नंबरला आहे झुरिच देश. लक्षात ठेवा मित्रांनो, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि शेवटचे 3 देश पण पाहून घेऊयात आपण, पाकिस्तान, लागोस आणि अबुजा. लक्षात ठेवा, पाकिस्तान, लागोस आणि अबुजा. प्रश्न आहे पाचवा, भारताने आपल्या पहिल्या स्वदेशी रेडिएशन क्षेपणास्त्र रुद्रम 1 ची यशस्वी चाचणी केली आहे, जी कोणी विकसित केली? लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन ए इस्रोने, ऑप्शन बी आहे DRDOने, ऑप्शन सी आहे नासाने आणि ऑप्शन डी आहे स्पेस एक्सने. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी DRDOने. लक्षात ठेवा, ऑप्शन डी DRDOने.
तर याची आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. भारताने भारतीय वायुसेनासाठी IAF DRDOने विकसित केलेल्या रुद्रम 1 या पहिल्या स्वदेशी रेडिएशन क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. पुढील पॉईंट आहे, हे क्षेपणास्त्र भारतीय वायुसेनाच्या IAF Sukhoi 30 MKI लढाऊ विमानाशी जोडले गेले आहे, ज्यामुळे भारताच्या संरक्षण क्षमतांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. रुद्रम 1ची रचना शत्रूच्या रडारची स्थापना आणि दळणवळण यंत्रणांना लक्ष्य करून नष्ट करण्यासाठी करण्यात आली आहे. या क्षेपणास्त्राची पल्ला 100 ते 250 किलोमीटर आहे. लक्षात ठेवा, हे हवेतून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आपण DRDO म्हणजे काय हे पाहून घेऊयात. तर संरक्षण संशोधन आणि विकास संस्था, ठीक आहे. DRDOचा लॉंग फॉर्म आहे defence research and development organisation. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याची स्थापना झालेली आहे 1958 मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे सहावा, project Pari public art of India कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे अर्थ मंत्रालय, ऑप्शन बी आहे संरक्षण मंत्रालय, ऑप्शन सी आहे सांस्कृतिक मंत्रालय आणि ऑप्शन डी आहे गृह मंत्रालय. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सांस्कृतिक मंत्रालय. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी सांस्कृतिक मंत्रालय. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. सांस्कृतिक मंत्रालयाने जागतिक वारसा समितीच्या बैठकीच्या 46व्या सत्राच्या, ठीक आहे, 46व्या सत्राच्या निमित्ताने परी पब्लिक आर्ट्स ऑफ इंडिया हा प्रकल्प सुरू केला आहे. पुढील पॉईंट आहे, प्रकल्प परी भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाचा एक उपक्रम ललित कला अकादमी आणि राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाद्वारे राबविण्यात येत आहे. ठीक आहे, राबविण्यात येत आहे. तर पुढील पॉईंट आहे, आधुनिक थीम आणि निर्मितीचा समावेश करून हजारो वर्षाच्या कलात्मक वारशातून प्रेरणा घेणाऱ्या लोककलांचे प्रदर्शन करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे सातवा, जुलै 2024 मध्ये ब्रिटनची पहिली महिला अर्थमंत्री कोण बनली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रेचेल रिव्ज. लक्षात ठेवा मित्रांनो, रेचेल रिव्ज. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. ब्रिटन देश आहे युरोपमध्ये आणि राजधानी आहे लंडन आणि तेथील चलन आहे पाऊंड स्टर्लिंग. लक्षात ठेवा, पाऊंड स्टर्लिंग. तर तेथील पंतप्रधान आहेत कीर स्टारमर. लक्षात ठेवा मित्रांनो, ब्रिटनचे पंतप्रधान आहेत कीर स्टारमर. पुढील प्रश्न आहे आठवा, 2024 पुरुष आशियाई बिलियर्ड्स चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ऑप्शन ए आहे पंकज त्रिपाठी, ऑप्शन बी आहे ध्रुव सितवाला, ऑप्शन सी आहे आदित्य मेहता आणि ऑप्शन डी आहे गीत सेठी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ध्रुव सितवाला. लक्षात ठेवा, ऑप्शन बी ध्रुव सितवाला. तर आपण यातील महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. ध्रुव सितवालाने पंकज त्रिपाठीचा पराभव करून सौदी अरेबियातील 2024 आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप जिंकली आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, ACBS द्वारे 27 जून 5 जुलै 2024 दरम्यान सौदी अरेबियाची राजधानी रियाद येथे आशियाई चॅम्पियन्सचे आयोजन करण्यात आले आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, ध्रुव सितवालाने यापूर्वी 2015 आणि 16 मध्ये आशियाई बिलियर्ड्सचे विजेतेपद पटकावले होते. प्रश्न 9वा, जुलै 2024 मध्ये बंधन बँकेचे अंतरिम MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन ए आहे सिद्धार्थ मोहंती, ऑप्शन बी आहे रजिंदर खन्ना, ऑप्शन सी आहे रतन कुमार केश आणि ऑप्शन डी आहे नवीन चंद्र झा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रतन कुमार केश. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी रतन कुमार केश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. बंधन बँकेचे कार्यकारी संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रतन कुमार केश यांची बँकेचे अंतरिम MD आणि CEO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील पॉईंट आहे, नियुक्ती निवर्तमान MD आणि CEO Chandrashekhar Ghosh यांच्या निवृत्तीनंतर करण्यात आली. लक्षात ठेवा. तर बंधन बँकेविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बंधन बँकेची स्थापना झालेली आहे 23 ऑगस्ट 2015 रोजी. बंधन बँकेचे मुख्यालय आहे कोलकाता, पश्चिम बंगाल. लक्षात ठेवा. प्रश्न आहे 10वा, कोणत्या राज्यात राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग NCPCR ने अमरक खानी, ठीक आहे, अमरक खानीला बालकामगार मुक्त म्हणून घोषित केले आहे? लक्षात ठेवा. ऑप्शन ए आहे झारखंड, ऑप्शन बी आहे राजस्थान, ऑप्शन सी आहे उत्तर प्रदेश आणि ऑप्शन डी आहे हरियाणा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए झारखंड. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए झारखंड. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाने NCPCR झारखंडच्या कोडरमा येथे एक कार्यक्रमात झारखंडच्या अब्रक खाणींना बालमजुरी मुक्त म्हणून घोषित केले आहे. ठीक आहे. तर पुढील पॉईंट आहे, NCPCRचे अध्यक्ष प्रियांक कानुंगो यांनी जाहीर केले आहे की अमरक खाणकामातील बालकामगारांची पुरवठा साखळी साफ करण्याचा हा पहिला यशस्वी प्रयत्न आहे. तर यातील टीप पाहून घेऊयात मित्रांनो आपण. भारतात 14 वर्ष वयापर्यंत काम करणाऱ्या मुलांना बालकामगार म्हणतात. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, अमरक हे एक चमकदार पारदर्शक खनिज आहे जे सौंदर्य प्रसाधने, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल्स आणि बांधकाम यासारख्या विविध उद्योगांमध्ये वापरले जाते. तर आपण NCPCR म्हणजे काय हे पाहून घेऊया. तर NCPCR म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग. तर याची स्थापना झालेली आहे मार्च 2007 मध्ये आणि मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि अध्यक्ष आहेत प्रियांक कानूनगो. लक्षात ठेवा, अध्यक्ष कोण आहेत? प्रियांक कानूनगो. तर पुढील प्रश्न आहे 11वा, जुलै 2024 मध्ये महाप्रभू जगन्नाथ रथयात्रेचा मोठा आणि भव्य कार्यक्रम कोठे सुरू झाला? तर ऑप्शन ए आहे पुरीमध्ये, ऑप्शन बी आहे जोधपूरमध्ये, ऑप्शन सी आहे वाराणसीमध्ये आणि ऑप्शन डी आहे पानिपतमध्ये. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुरी ओडिशामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए पुरी ओडिशामध्ये.
तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर दरवर्षी पुरी ओडिशा येथे भगवान जगन्नाथची मोठी आणि भव्य रथयात्रा आयोजित केली जाते. पुढील पॉईंट आहे, या रथयात्रेत भगवान जगन्नाथ बहीण सुभद्रा आणि भाऊ बलभद्रा यांच्यासह शहरभर फिरले जाते. तर आपण ओडिशाविषयी माहिती पाहून घेऊयात. ओडिशाची स्थापना आहे 1 एप्रिल 1936, राजधानी आहे भुवनेश्वर, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी आणि राज्यपाल आहेत रघुबर दास. ठीक आहे मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 12वा, भारताने स्वदेशी विकसित झोरावार लाईट टँकचे अनावरण केले आहे. हे टँक कोणी विकसित केले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. ऑप्शन ए आहे DRDO ने, ऑप्शन बी आहे लार्सन अँड टुब्रोने आणि ऑप्शन सी आहे ए आणि बी दोन्हीने. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ए आणि बी दोन्हीने, DRDO ने आणि लार्सन अँड टुब्रोने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर DRDO म्हणजे काय? तर संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. तर DRDOची स्थापना झालेली आहे 1958 मध्ये, मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. लक्षात ठेवा, समीर व्ही कामत. तर L&T, ठीक आहे, लार्सन अँड टुब्रो म्हणजे काय? ठीक आहे, बघूयात आपण. ही एक भारतीय बहुराष्ट्रीय समूह कंपनी आहे आणि त्याची स्थापना झाली आहे 1938 मध्ये आणि त्याचे मुख्यालय आहे मुंबई, महाराष्ट्रामध्ये. सध्याचे अध्यक्ष आहेत आर शंकर रमण. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न 13वा, भारतीय कुस्तीपटू विनेश फोगट हिने स्पेन ग्रँड प्रिक्स 2024 मध्ये महिलांच्या 50 किलो गटात कोणते पदक जिंकले आहे? तर ऑप्शन ए आहे सुवर्ण पदक, ऑप्शन बी आहे रौप्य पदक, ऑप्शन सी आहे कांस्य पदक आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुवर्ण पदक. लक्षात ठेवा, ऑप्शन ए सुवर्ण पदक. पुढील प्रश्न आहे 14वा, वृक्षारोपण जन मोहीम 2024 अंतर्गत कोणते राज्य नेपाळ आणि सीमावर्ती राज्यांमध्ये मित्रवन स्थापन करेल? तर ऑप्शन ए आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन बी आहे मणिपूर, ऑप्शन सी आहे सिक्कीम आणि ऑप्शन डी आहे आसाम. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश. लक्षात ठेवा, ऑप्शन ए उत्तर प्रदेश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. योगी सरकार वृक्षारोपण जन मोहीम 2024 अंतर्गत शेजारील नेपाळ आणि यूपीच्या सीमावर्ती राज्यावर मित्रवन स्थापन करणार आहे. पुढील पॉईंट आहे, यासाठी 35 वन विभागांची ठिकाणे निवडली आहेत. या मोहिमेअंतर्गत उत्तर प्रदेशातील सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये व्यापक वृक्षारोपणाचे कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. पुढील पॉईंट आहे, वन विभाग नेपाळला लागून असलेल्या महाराजगंज जिल्ह्यातील सोनौली, लखीमपूर खेरी, श्रावस्ती, बहराईच आणि पिलीभीतच्या सीमेवर मित्रवनाची स्थापना करेल. पुढील पॉईंट आहे, बिहार, उत्तराखंड, दिल्ली, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान यासह उत्तर प्रदेशला लागून असलेल्या सर्व राज्यांमध्ये मित्रवनाची स्थापना केली जाईल. तर आपण उत्तर प्रदेशची माहिती पाहून घेऊयात. उत्तर प्रदेशची स्थापना झालेली आहे 24 जानेवारी 1950. राजधानी आहे लखनौ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ.
पुढील प्रश्न आहे 15वा, 2024 F1 British grand प्रिक्सचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लुईस हॅमिल्टन. लक्षात ठेवा, लुईस हॅमिल्टन. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. मर्सिडीजचा 7 वेळचा फॉर्म्युला 1 वर्ल्ड चॅम्पियन लुईस हॅमिल्टनने ब्रिटिश ग्रँड प्रिक्स 2024 जिंकले आहे. 2021मध्ये सौदी अरेबिया GP नंतर हा त्याचा पहिला विजय आहे. यानंतर आपण यातील शीर्ष 3 खेळाडू पाहून घेऊया. लुईस हॅमिल्टन, 2 नंबरला आहे मॅक्स वर्स्टेपेन, 3 नंबरला आहे लँडो नॉरिस. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर प्रश्न पाहून घेऊयात. WHOच्या ताज्या अहवालानुसार जगातील सर्वात प्रदूषित देश कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.